सप्रेम जय जिजाऊ. मित्रांनो, सप्रेम जय जिजाऊ. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की बारा हत्तीचं बळ या संतोष शिंदे सारख्या मावळ्याच्या अंगात येतं. तुमच्यासारखे महान शिवप्रेमी खरं तर आपण काम करतो म्हणजे मला बोलताना सुद्धा वेदना होतात. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की असं अंगामध्ये उत्साह संचारतो. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेनं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वानं जो इतिहासाचा जागर होतो तो जागर सहसा साधा नसतो आणि तो जागर सहसा कुणाला समजून घेणारा सुद्धा नसतो. पण त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये जाणीवपूर्वक काही तथाकथित मनुवादी मंडळी जो चुकीचा पायंडा पाडण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे मात्र मनाला प्रचंड वेदना होतात आणि त्या वेदना मला तुमच्या समोर व्यक्त करायच्या. मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण या ठिकाणच्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात आलेला होता. तो पुतळा चांगला होता वाईट होता याच्यापेक्षा तो पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा जरी असला तरी तो पुतळा तितका दिमागदार नव्हता. मालवण मधला पुतळा जो राजकोट किल्ल्यावर होता तो छत्रपती शिवाजी महाराजांचे इतर जे महाराष्ट्रामध्ये पुतळे आहेत, म्हणजे ज्या आपटे नावाच्या व्यक्तीने आयुष्यात पहिल्यांदा शिवाजी महाराजांचा पुतळा बनवला तो पण संरक्षण विभागाच्या वतीनं. म्हणजे त्या पुतळ्याचे जर महाराजांचे हात पाहिले, एकूण त्यांचा कपड्याचा पेहराव जर तुम्ही पाहिला किंवा छत्रपती शिवाजी महाराज ह्या एका नावापुढं संपूर्ण व्यवस्था ज्या पद्धतीनं नतमस्तक होते ती व्यवस्था कशा पद्धतीनं दाखवली गेली ही शब्दात सांगणारी गोष्ट नाही. म्हणजे बऱ्याच जणांनी मालवणच्या त्या राजकोट किल्ल्यावरच्या पुतळ्यावर ऑब्जेक्शन घेतलेलं होतं. म्हणजे इतकं चुकीचा पुतळा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते आठ महिन्यापूर्वी साधारणतः चोवीस डिसेंबर, तारीख मागं पुढे होऊ शकते, परंतु प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते त्या पुतळ्याचं अनावरण झालं. आमचे भोळे भाबडे शिवप्रेमी छत्रपतींच्या प्रेमापोटी त्यांच्यावर विश्वास ठेवतात. काय केलं हो त्यांनी? म्हणजे मनाला इतका राग येतो की त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीमध्ये सरकारने ज्या पद्धतीचा गलथान कारभार केला तो सहन होणारा नाही, तो सहन करावा असा नाही. म्हणजे आठ महिन्यात तो पुतळा पडला. कशाने? हव्याने. तुम्ही प्रतापगडावर जावा, तुम्ही रायगडावर जा, तुम्ही शिवनेरीवर जा, कुठेही जा, आजही गडकोट किल्ले छत्रपती शिवरायांचे कितीही वादळ वारे येऊ द्या, आजही प्रतापगडावर बऱ्याच ठिकाणी पुतळे त्याच ताकदीचे आहेत. ज्या सिंधुदुर्गमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ला बांधला, कुठे होतो? सांगा त्या राज्यकर्त्यांना, सांगा त्या सरकारी अधिकाऱ्यांना की मालवणच्या त्या राजकोट किल्ल्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार झाला. आम्हाला वाईट वाटतं, आम्हाला वेदना होतात. शिवप्रेमी म्हणून आमचा श्वास छत्रपती असताना तुमच्यासाठी, माझ्यासाठी, आपल्या तमाम शिवप्रेमींसाठी छत्रपती शिवाजी महाराज सर्वश्रेष्ठ आहेत, सर्वोच्च आहेत. शिवरायांपेक्षा कुणीही मोठा नाही. याचा अर्थ दुसरे त्याच ताकदीचे आहेत. आम्ही जी छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर विचारधारा मानतो, हे सगळे महापुरुष आमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहेत, सर्वोच्च आहेत. त्यांच्यापेक्षा मोठा आणि त्यांच्यापेक्षा लहान आम्हाला कुणीही नाही. इतक्या ताकदीची माणसं आणि त्यांचा पुतळा अक्षरशः खाली पडतो, महाराजांचा पुतळा. आणि पुतळा बनवलाय कुणी? ज्याला काडीचंही काही नॉलेज नाही. सनातन प्रभात सारख्या त्या दीड दमडीच्या चिटोऱ्या पेपरमध्ये त्या आपटेविषयी लिहून येतं.
अहो ते कपडे जर पाहिले, मी तुम्हाला पुरातत्व विभागाकडे घेऊन जातो, थोडा वेळ दोन मिनिट तुमचा घेतो. तुमच्या गावातला पुतळा, तुमच्या तालुक्यातला पुतळा, तुमच्या जिल्ह्यात जेवढे पुतळे आहेत त्या पुतळ्यांची कमिटीचा प्रमुख तुमच्या जिल्ह्याचा कलेक्टर असतो. तुम्हाला जर कुठलाही पुतळा उभा करायचा असेल, तहसीलदारापासून, ग्रामपंचायतीच्या एनओसी पासून, शहरात असेल तर नगर परिषदेच्या एनओसी पासून कमीत कमी वीस बावीस पंचवीस त्या ठिकाणी परवानग्या लागतात. मग पुरातत्व विभागाची लागते, कला संचालनालयाची लागते, असंख्य परवानग्या. आणि त्याच्यानंतर तुमच्या माझ्यासारखे चळवळीत काम करणारे सामाजिक संघटनेची सुद्धा शेवटी लागते एनओसी. मला माहिती आहे, आत्ता परवा पुरंदरमध्ये तुम्ही माझा सोशल मीडियावर मी फोटो सुद्धा टाकला होता माझ्या फेसबुक पेजवर, संतोष शिंदे संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रवर. त्या फेसबुक पेजवर मी छत्रपती संभाजी महाराजांचा सिंहासनावर बसलेला पुतळा, पुरंदर तालुक्यात संभाजी महाराजांचा जन्म झाला चौदा मेला, परंतु पुरंदर तालुक्यामध्ये एक सुद्धा पुतळा संभाजी महाराजांचा नाही. आपल्या स्वराज्य रक्षक छत्रपतींचा, संभाजी महाराजांचा स्वराज्याच्या धाकल्या धन्याचा पुतळा नाही, तो होणार आहे नारायणपूरमध्ये. आपल्याच एक भगिनी करतायत, त्यांना प्रचंड अडचणी आल्या. कला संचालनालयाने शेवटी सांगितलं की तुम्हाला या पुतळ्यावर आक्षेप नको म्हणून संभाजी ब्रिगेडच्या एखाद्या पदाधिकाऱ्याचा तुम्हाला त्यांना ते दाखवावं लागेल, त्यांचं कन्सर्न घ्यावं लागेल आणि मान्यता घेतल्यानंतर आम्हाला ते सगळं पाठवा, मग परवानगी. हे गोष्ट मी घडलेली सांगतोय, माझ्याकडे तसे पुरावे आहेत किंवा तुम्ही सुद्धा सर्च करू शकता. त्यानंतर पुतळ्याला परवानगी दिली. प्रत्येक अधिकाऱ्यांनी पैसे खाल्ले. छत्रपतींचा पुतळा महाराष्ट्रात बनवण्यासाठी सुद्धा अधिकाऱ्यांना लाच द्यावी लागते, लक्षात ठेवा, साधी गोष्ट नाही. संतोष शिंदे बोलतोय, खोटं बोलणार नाही, आरोप खोटे कधीच करणार नाही, पुरावे देणार. अधिकाऱ्यांना सगळं दाखवलं, त्यावेळेस परवानगी मिळाली. आता त्याच्या पुढे जाऊन चर्चा करायची. मग या राजकोट किल्ल्यावरच्या मालवणच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जो पुतळा हवेने पडला म्हणतात, हवेचा वेग तासी चाळीस जो काही असेल का हो, तो पुतळा काय मातीचा होता का?
बरे, एखादा व्यक्ती जिथं जिथं जातो आणि उद्घाटन करतो आणि तिथं चुकीचं घडतं, याचा अर्थ अपशकून कुणाचा मानायचा तुम्ही मला सांगा. मग ते कमेंटमध्ये सांगा किंवा चर्चा करून सांगा की हे जर सगळं अशा पद्धतीनं होत असेल तर महाराष्ट्राला कुणाची तरी नजर लागलेली आहे. पनवती म्हणा किंवा काय म्हणा की चुकीचं काहीतरी घडतंय. आज आमच्या राजाचा पुतळा तो खाली पडलेला नाही पाहवत, मनाला वेदना होतात. आमचा तुमचा आपल्या सर्वांचा जोपर्यंत श्वास आहे, तुम्ही कुठल्याही जाती धर्माचे असू द्या, छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे मावळे आहे तुम्ही आणि आम्ही आहोत. त्या राजांचा पुतळा ज्यावेळेस खाली पडतो साहेब, राग येतो ह्या व्यवस्थेचा. किती भ्रष्टाचारी घाणेरडी यंत्रणा आहे. त्या वैभव नाईक जे आहेत आमदार, त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या डेप्युटी इंजिनियरचं ऑफिस फोडलं. खरं तर अधिकारी सापडला असता आणि कदाचित तोच जर असता ना तर जोड्याने हाणायला पाहिजे होता असल्या अधिकाऱ्यांना. स्ट्रक्चरल ऑडिट कुणी केलं त्या पुतळ्याचं? एनओसी कुणी दिली? पुतळ्याचा जे पाया असतो त्याची परवानगी कुणी दिली? पुतळ्याची अख्खी उभारणी केली. पुरातत्व विभागाच्या ज्या ज्या अधिकाऱ्यांनी परवानगी दिली ना त्या पुतळ्याला, त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. काय कारवाई झाली मी पुढे सांगेलच. सरकारचा सुद्धा याच्यामध्ये रोल आहे. सरसगट सगळ्यांवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. कोण करणार गुन्हे? का हजारो शिवप्रेमी घेऊन आम्हाला रस्त्यावर उतरायला लावता तुम्ही? कारण काय? त्याची दोन कारण आहेत मित्रांनो. एक तर शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण करायचं, आम्ही काहीतरी करतोय म्हणून भावनिक दाखवायचं, वेड्यात काढायचं तुम्हाला. छत्रपतींचा आशीर्वाद, चला देऊ मोदींना साथ. त्याच मोदींच्या हस्ते पुतळ्याचं उद्घाटन झालं. आठ महिन्यात पुतळा पडला. दहा वर्षात देशाची वाट लावली त्याच मोदी साहेबांच्या हस्ते. बघा उदाहरण, अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जगाला हेवा वाटणारं आंतरराष्ट्रीय विमानतळ होणार होतं. काय झालं त्या विमानतळाचं? विमानतळ होणार आहे की नाही? विमानतळाला परवानगी कुणी दिली नाही? विमानतळाला आडकाठी कुणी आणली? जलपूजन झालं, भूमिपूजन झालं, दोन दोन नेत्यांनी वेगळे वेगळे केलं. आता सांगा, या सगळ्या मध्ये जे टेंडर फ्लोट केलं होतं. तेवीस हजार कोटी रुपयाचं पहिलं साधं टेंडर त्यांनी काढलं. काय झालं त्या पैशाचं? सगळे पैसे खर्ची दाखवले, साधी एक वीट सुद्धा उभी केली गेली नाही. छत्रपतींचा आशीर्वाद तुम्ही घेता, मला कुठल्या राजकारण्यांना बोलायचंच नाही, नावं ठेवायचेच नाहीत. माझ्या राजाचा पुतळा पडलाय, कुणाला दोष देण्यापेक्षा प्रशासन किती भ्रष्टाचारी आहे याचं मूर्तिमंत उदाहरण आहे हे, म्हणून वेदना होतात. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकाला कुणाची नजर लागली का ते पुढे गेलं नाही? संभाजी ब्रिगेडचा तेवीस तारखेला परवा मेळावा झाला पुण्यात, कुदळ मोर्चा काढणार आहे याच सरकारच्या विरोधात मुंबईला एकोणतीस तारखेला का काढला जाणार आहे? आठवण करून देतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आंतरराष्ट्रीय शिवस्मारकाचा काय झालं? कुणाची नजर लागली? तुमच्या भाषेत कुणाची पनवती लागली? का होतंय असं? का सरकारची इच्छाशक्ती नाही? म्हणजे सरकारला असं वाटतंय का की रोज उठून एखाद्या विषयाचं आंदोलन घेऊन लोकांनी फक्त रस्त्यावर यावं? महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था नक्कीच टिकून राहिली पाहिजे, पण जर घटनात्मक पदावर, मोठ्या मोठ्या पदावर एक नंबर, दोन नंबर, तीन नंबरचे नेते जर रस्त्यावर आंदोलन करण्यासाठी जर उद्विग्न करत असतील तर दुर्दैवी परत हेच सांगतात ठोकून काढले पाहिजेत म्हणून. म्हणजे कायदा तोडण्यासाठी तुम्हीच ज्या ठिकाणी जर सांगत असाल चुकीचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं जे शिवस्मारक करू शकत नाहीत ते हे या मालवण मधलं राजकोट त्या किल्ल्यावरचं आता जे शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य मोठं शिल्प उभा केलं, पण ते कशाच्या जीवावर केलं? त्यावेळेस सुद्धा बर ते रेखीव तुम्ही त्यांच्या हात बघा, मुठी बघा, आता तर ते राहिलेलं नाही, फक्त फोटो असतील तर ते पण तपासून घ्या. महाराज आम्हाला माफ करा, अशा शिवद्रोही लोकांच्या कळपामध्ये आज महाराष्ट्र अडकलाय. ते कोण आहेत ते तुम्ही शोधा, ते राज्यातले आहेत की बाहेरचे मला माहित नाही, पण खोट्या लोकांच्या हातात सध्या सगळी सूत्र आहेत, ती कुठली आहेत तुम्ही शोधा.
पण तेच जर राजकारण करत असतील तर ते दुर्दैवी आहे हे मला सांगायचं आहे. म्हणून या माध्यमातून मी संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता म्हणून, एक शिवप्रेमी मावळा म्हणून, छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून खूप संघर्ष केलाय शिवरायांसाठी. जेम्स लेन पासून ज्या ज्या वेळेस शिवराय ह्या शब्दावर, छत्रपतींवर जर कोणी काही चुकीचं करत असेल, हा संभाजी ब्रिगेडचा मावळा नेहमी पुढे असतो. माझा साधा सरळ प्रश्न आहे की हे वारंवार होत असेल तर हे करतंय कोण, पैसे खातंय कोण, भ्रष्टाचार करतंय कोण, खोटा इतिहास, चुकीचा इतिहास मांडतंय कोण, लिहितंय कोण, सांगतंय कोण, दाखवतंय कोण? त्या सगळ्यांच्या मुसक्या आवळण्याचं काम आणि खरा इतिहास शिवरायांचा जगासमोर आला पाहिजे यासाठी संघर्ष करणारे तुम्ही आम्ही कार्यकर्ते आहोत, लक्षात ठेवा. म्हणून महाराज खरंच माफ का याच्यासाठी करा की याच शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये शिवरायांना न्याय देऊ न शकणारी प्रशासकीय व्यवस्था महाराष्ट्र भटाळून जर टाकलेला असेल तर ते अत्यंत अत्यंत दुर्दैवी आहे असं म्हणावं लागेल. लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराज हे राष्ट्रपुरुष आहेत आणि आज जो पुतळ्याचा अवमान झालाय तो राष्ट्रपुरुषाचा अवमान आहे. म्हणून पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांपासून, तहसीलदारांपासून, ग्राम पंचायतीच्या ग्रामसेवकापासून, जिल्हाधिकारी वाया कला संचालनालयाचे सगळे अधिकारी ते सरकारपर्यंत सगळे दोषी आहेत. सगळ्यांवर राष्ट्रपुरुषाचा अवमान केल्याप्रकरणी राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे असं संभाजी ब्रिगेडचा प्रवक्ता म्हणून मी सरकारकडे, म्हणजे आता सरकारला इशाराच देणं गरजेचं आहे, पण प्रशासनाने हे भूमिका निपक्षपातीपणे त्या ठिकाणी पूर्ण करावी आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न म्हणून पोलिसांनी, कारण आम्ही शेवटी संविधान मानणारी माणसं, कायद्यानेच मागणी करणार, कायदेशीरच मागणी करणार, पण जे शिवस्मारक करू शकत नाही त्यांच्यावर काय विश्वास ठेवणार? मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की आम्ही परत पुतळा उभारू, तुम्ही उभा कराल हो, पण ज्या पुतळ्याची म्हणजे नासधूस झाली म्हणा, ते तुम्ही कसं भरून काढणार, त्याचं उत्तर तुम्ही देणार आहात की नाही, तुमच्याकडे उत्तर आहे की नाही, आणि तुमची तेवढी नैतिक जबाबदारी पडते की नाही, याचं उत्तर पाहिजे आम्हाला.
आज नाही घडलं, आजच नाही घडत. भाजपच्या एका प्रवक्ता, त्याचं नाव सुद्धा आता हे दीड दमडीचे, त्यांनी तर कहरच केलाय. मित्रांनो, गंभीर विषय आहे. एकच सेकंद विनंती करतो की व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, फॉलो करा पेज. आपल्या प्रत्येक लोकांपर्यंत छत्रपती शिवरायांचा हा विषय गेला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणमध्ये हा पुतळा पडला, आठ महिन्यात पडला. प्रधानमंत्रींच्या हस्ते याचं उद्घाटन झालं होतं. राणेसाहेब होते, हे सगळे होते मालवण मधले. हे कुठे आहेत आता? लय वटवट वटवट करत असत. हाच जर इथं महाविकास आघाडी सरकार असतं, ह्याच राणेंनी म्हणजे बापलेकांनी फाडून खाल्लं असतं होय महाविकास आघाडीच्या नेत्यांना. आता तोंड गप गुमान मुख गिळून गप्प बसतील हेच लोक, कारण त्यांच्या मालवण मधला हा सगळा प्रकार आहे. किती भयानक आहे, किती दुर्दैवी आहे. म्हणजे याचा थोडा तरी काहीतरी ह्या लोकांना या सगळ्या गोष्टीचा अंदाज आहे की नाही माहित नाही. म्हणजे इतकी दुर्दैवी आणि इतकी निर्दयी हीच लोक वागू शकतात. काय म्हणतो तो भाजपचा कोण नेता प्रवक्ता जो कोणी दीडदमडीचा असेल तो म्हणतो सरकार शिंदे फडणवीस आणि अजित पवार सरकार जे आता काम करतंय, मग ती लाडकी बहीण असेल पंधराशे रुपयाची योजना किंवा इतर योजना, याचा याच हे योजना इतक्या पॉप्युलर झाल्यात म्हणे, त्याच्यामुळे सरकारकडे ज्या पद्धतीची सहानुभूती वाढतीये म्हणून पुतळा पाडण्याचा कट कुणीतरी केला असेल असं तो भाजपचा प्रवक्ता कोणतरी बोलतोय. म्हणजे ह्यांच्या संवेदना माणसाच्या आहेत की नाही हेच कळत नाही. ह्यांना हृदय आहे की नाही, का फक्त हिटलरची हुकुमशाहीच ह्यांना मान्य आहे, काही कळायला मार्ग नाही. कोण करेल असं? छत्रपतींचा पुतळा अशा पद्धतीनं? आणि जर समजा कुणी केला असेल असं गृहीत धरा, तो शंभर टक्के नराधम असेल. हाच प्रवक्ता बोलतो का हो त्या बदलापूर प्रकरणाबद्दल? ह्याच लोकांच्या विचारांची संस्था आहे ना ती. पोस्को अंतर्गत सगळ्यांवर गुन्हे दाखल होणार.
आता सगळ्यांनी काय स्टेटमेंट दिलं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असे सगळ्यांनी, मनाला वेदना होतात अशा पद्धतीने हे लोक बोलतात. शिवरायांच्या पुतळ्याचा सरकारविरोधी जाण्यासाठी महाराजांचा अशा पद्धतीनं वापर, असा कट कोण करू शकतं? पण हे बोललं जातंय, स्टेटमेंट दिलं जातंय, गंभीर आहेत तरी कुणाच्या लक्षात येत नाही. सरकार मायबाप असतं, मायबाप आहेच, पण इतक्या पद्धतीनं क्रूर पद्धतीनं जर भूमिका मांडत असेल, दाखवत असेल तर शिवप्रेमी मावळ्यांनो, या लोकांना उत्तर कसं द्यायचं लोकशाही पद्धतीनं, संवैधानिक मार्गाने? मग ते बटन दाबून निवडणुकीचं द्या किंवा नेत्याला तुम्ही भेटून चर्चा करून द्या किंवा सरकारच्या विरोधात तुमची भूमिका काय. पण अशा पद्धतीनं जर हे करत असतील आणि जाणीवपूर्वक शिवप्रेमींच्या भावना जर अजून भडकवण्याचा प्रयत्न करत असतील तर मित्रांनो हे दुर्दैवी आहे. मी म्हणणार नाही हे सरकारने केलंय, पण प्रशासनातील लोक गाफील आहेत. चुकीच्या गोष्टीला त्यांनी पहिल्यांदा अगोदर जाहीर पाठिंबा दिला आणि जो पुतळा कला कुणी बघितला मला सांगा, कला संचालनालयाने एखाद्या पुतळ्याच्या एखाद्या छोट्याशा गोष्टीवर सुद्धा दहा दहा वेळेस त्या ठिकाणी हे होती. मग हा पुतळा काय वशिलेनी त्या ठिकाणी बसवला होता का? आणि शेवटचं सांगतो, काय तुमचं काम आहे हो सरकार म्हणून? संसद भवन नवीन बांधलं, एका वर्षात गळालं, ही तुमच्या कामाची क्वालिटी, हा दर्जा आहे तुमचा निकृष्ट दर्जाचा. संसद भवन तुमचं गळतंय, मध्ये ते दिल्लीचं विमानतळ बदाबदा गळत होतं, पाऊस तुटलं त्याचं सगळं. म्हणजे हे तुमचं विजन आहे का? हा तुमच्या कामाचा दर्जा आहे? एवढंच काय, अजून योजना जेवढ्या जेवढ्या काढल्या सगळ्या टोटली फसवे आहेत. आमचंच घ्यायचंय टॅक्स रूपाने आम्हाला द्यायचंय, याच्यापेक्षा काय शानपण आहे तुमचं? जसं ते निकृष्ट आणि दर्जाहीन होतं तसंच या चौथऱ्याचं किंवा पुतळ्याच्या मध्ये जे काही काम केलं असेल ते सुद्धा दर्जाहीन होतं असं म्हणायला हरकत नाही. म्हणून असलं शिवद्रोही सरकार, शिवद्रोही प्रशासन, साधं पुतळ्यांना स्वच्छ सुद्धा करत नाही तो, इतकी डेंजर लोक आहेत हे. या सगळ्या चुकीच्या गोष्टी हे महाराष्ट्रासमोर मांडणं गरजेचं होतं. म्हणून महाराज माफ करा, आम्ही तुमच्या विचाराने काम करत जरी असलो तरी आम्ही तुम्हाला न्याय देऊ शकत नाही आणि तुमच्या विचारांचा हा महाराष्ट्र आहे असं वागू दिलं जात नाही किंवा काम करू दिलं जात नाही किंवा अत्यंत चुकीच्या पद्धतीने हे सगळं प्रकरण चालवलं जात आहेत वेगळ्या वेगळ्या पद्धतीने. आणि जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये आम्ही भारतीय एकत्र असून सुद्धा विष कालवण्याचा प्रकार होतोय. हे सगळ्यात महत्वाचं वैचारिक, सामाजिक, आर्थिक भ्रष्टाचाराचं मूर्तिमंत उदाहरण आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून घडलेल्या घटनेचा खरं तर गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टीवर, या सगळ्या घटनेवर प्रशासन गंभीर नाही. नारायण राणेंनी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला पाहिजे. काय करायचंय त्या खासदारकीचं? अरे तुम्ही प्रधानमंत्री महोदयांसोबत फोटोत उभे राहता, तोच पुतळा पडला, तुमचं लक्ष नाही त्या कामाकडे. ते नितेश राणे, निलेश राणे, काय आता बोला ना तुम्ही, कुणाला दोष देणार? आणि तिथं जर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असते तर काय केलं असतं या राणेंनी? कल्पना नाही करणार कुणी. राणे सुद्धा महाराष्ट्राचा ब्रँड नेतेच आहेत, पण ते दोन्हीकडून जर एकदा आक्रमक आणि एकदा सायलेंट असतील आणि नाही त्या विषयाला वाचा फोडत बसत महाराष्ट्र सतत पेटवत राहत असतील तर त्यांनी सुद्धा विचार केला पाहिजे. जे जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. शिवप्रेमी म्हणून एवढीच मागणी, अन्यथा शिवप्रेमा म्हणजे प्रेमी जेवढे आहेत ते यांच्या जर संतापाची लाट उसळली ती संविधानिकच असेल, मुकमोर्चेच परत काढत बसणार का? मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलंय की आम्ही पुतळा बसवू, पण तो कधी बसवणार? छत्रपती शिवाजी महाराज का पुतळा वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे, असं जर कुणी करत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे असं मला वाटतं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.